महाराष्ट्र में सरकारें आई, सरकारें गई, लेकिन बाला साहब ठाकरे का एक सपना अधूरा रहा। यहां तक कि उनके बेटे उद्धव ठाकरे ने भी मुख्यमंत्री का पद संभाला, लेकिन बाला साहेब के एक सपने को वो पूरा नहीं कर पाए। लेकिन वो सपना पूरा हुआ है, पूरा हुआ है और सपने को पूरा किया है महाराष्ट्र के मौजूदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने। उसके विषय में चर्चा करेंगे। और दूसरी खबर एक और महाराष्ट्र से ही है। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ने एक सपना देखा था कि दो हज़ार छब्बीस तक इस देश को नक्सल मुक्त बना दिया जाएगा। उस दिशा में भी महाराष्ट्र ने आज एक बहुत बड़ी उपलब्धि हासिल की है। दोनों
त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तुम्ही जाऊन ती बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय आहे तो प्रकार. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, बाळासाहेबांना एक सन्मान दिलेला आहे, एक मान दिलेला आहे आणि तो मान सन्मान कुठून मिळाला आहे तर एका महामार्गातून, समृद्धी महामार्ग. आता या महामार्गाला नाव जे दिलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. भले ते मोठं नाव असलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव त्याच्यात महत्त्वाचं आहे आणि हा सन्मान आहे, हा मान आहे, हे दिलेली इज्जत आहे आणि इज्जत, हा सन्मान, मान आणि हे बाळासाहेबांचं स्वप्न कोणी पूर्ण केलं तर युती सरकारने. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या त्रिकुटाने मिळून ते पूर्ण केलेलं आहे. पण ह्यापूर्वीसुद्धा एक त्रिकूट होतं मित्रांनो, लक्षात घ्या, ह्यापूर्वीसुद्धा एक त्रिकूट होतं ज्यावेळी अडीच वर्षाचं ते सरकार आलं होतं, अडीच की एक दोन अडीच. त्या अडीच केच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे हे हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव हे मुख्यमंत्री होते. पण त्या काळामध्ये यांनी ह्या सगळ्या योजनांना स्थगिती दिली होती. हास्यास्पद आहे की नाही मित्रांनो? जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्या स्वप्नाला स्थगिती दिली होती, ते कामं थांबवली होती. कारण का ते युतीने घेतलेला निर्णय होता. आणि हास्यास्पद गोष्ट काय आहे माहिती आहे का मित्रांनो, हा युतीच्या निर्णयामध्ये त्यावेळी त्या युतीमध्ये सामील असलेली शिवसेनासुद्धा होती, म्हणजे ती अखंड शिवसेना.
मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्या अखंड शिवसेनेमध्ये, म्हणजे आताही अखंड शिवसेनाच आहे, फक्त त्या शिवसेनेमधून उद्धव ठाकरेंना बेदखल करण्यात आलेलं आहे. आता दुखंड झालेली नाही ती शिवसेना, शिवसेना ही अखंडच आहे, एकसंधच आहे. फक्त उद्धव ठाकरेंना त्या शिवसेनेमधून काय केलं आहे, दखलपात्र केलं आहे, त्यांची हकालपट्टी केली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता त्यावेळी ते त्या अखंड शिवसेनेचे पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे. ज्यावेळी हा युतीने निर्णय घेला घेतला होता समृद्धी महामार्गाचा, त्यावेळी उद्धव ठाकरे त्या पक्षाचा, त्या शिवसेनेचे कोण होते, अध्यक्ष होते, त्या पक्षाचे सर्वेसर्वा होते, त्यांच्या आदेशाला मान होता, सन्मान होता. आणि त्या युतीमध्ये ह्याच शिवसेनेचे अनेक आमदार मंत्रीसुद्धा होते. त्याच्यात ते आपले एकनाथ शिंदे हे सुद्धा मंत्री होते. नगर विकास नगर विकास हे मंत्रालय त्यांच्याकडे होतं. मित्रांनो लक्षात घ्या, आजही तेच मंत्रालय त्यांच्याकडे आहे. म्हणजे ते मुख्यमंत्री कोण, त्यावेळी फक्त देवेंद्र फडणवीस होते. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं त्यावेळी राज्य होतं आणि त्यावेळी घेतलेला तो निर्णय, आणि तो निर्णय दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या आणि उद्धव ठाकरेंनी गद्दारी करून महायुती तोडली, जे बहुमत बहुमान जे मॅन्डेट जनतेने दिलं होतं, मतदारांनी दिलं होतं, ते नाकारून त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केली आणि स्वतः मुख्यमंत्री बनले. ठीक आहे, चला तुम्ही झालात तर झालात, मुख्यमंत्रीपद स्वीकारलात, त्या खुर्चीवर विराजमान झालात, पण त्यानंतर तुम्ही दोघांनी मिळून म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने मिळून घेतलेले जे निर्णय होते, ज्या योजना होत्या, जी कामं होती, त्याला तुम्ही स्थगिती दिली. म्हणजे बघा केवढं कुकर्म केलं. आणि त्या स्थगितीमध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे कोणतं होतं, तर बाळासाहेबांचं स्वप्न मुंबई ते नागपूर शॉर्टकट वेगाने जाण्यासाठी त्यांचं स्वप्न होतं. ह्यापूर्वी मुंबई ते नागपूर जायचं असेल, जायचं जायला लागायचं मुंबई ते नागपूर, त्यावेळेला वेळ किती लागायचा, तर अठरा ते एकोणीस तास, वीस तास.
आपण सोळा तास पकडू, जर ट्रॅफिक असेल तर अठरा एकोणीस तास व्हायचं आणि जर सरळ ट्रॅफिक नसेल तर सोळा तास लागायचे. आता तो अर्ध्यावर आला, आठ तासात तुम्ही नागपूरला पोचू शकता. म्हणजे बघा, जे स्वप्न बाळासाहेबांचं होतं मुंबई ते पुणा, ते सुद्धा युती सरकारमध्येच पूर्ण झालं. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मी काय शब्द वापरतोय. मुंबई ते पुणा हा शॉर्टकट हा युती सरकारमध्येच पूर्ण झाला. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे हयात होते. मुंबई ते नागपूर हे जे त्यांचं स्वप्न होतं ते युती सरकारमध्येच पूर्ण झालेलं आहे. आणि त्या युती सरकारमध्ये शिवसेनासुद्धा आहे. त्या बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली, जो पक्ष, ती संघटना एकोणीसशे पासष्ट साली निर्माण केली, त्या विचारधारेची शिवसेना आजही त्या युतीमध्ये आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, ही समजून घेणं गरजेचं आहे. त्या शिवसेनेला सुद्धा मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे भारतीय जनता पार्टीने, देवेंद्र फडणवीसने. भले आज भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ आहे त्या युतीमध्ये, कारण त्यांचे आमदार जास्त निवडून आलेले आणि हाच क्रायटेरिया होता, ज्यांचे जास्त जास्त संख्या त्याचा मुख्यमंत्री. बाळासाहेबांनी ठरवलेला क्रायटेरिया हाच होता, ज्यांचे जास्त आमदार किंवा ज्या आमदारांची संख्या त्याचा मुख्यमंत्री. आणि याच क्रायटेरियानुसार आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा पवारसुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. आणि या त्रिकुटाने मिळून केलेला हा कमाल आहे. जे काय अर्धवट मध्ये मध्ये पॅचेस राहिले होते ते पूर्ण करून आज ते लोकार्पण झालेलं आहे. ही हा प्रकल्प लोकार्पण झालेला आहे, लोकांना तो खुला झालेला आहे. आता आठ तासात तुम्ही अगदी बिन अडचणीने, बिन कुठल्या अवरोधाने, बिन बिन कुठल्या अवरोधा अवरोधाने तुम्ही नागपूरला आठ तासात पोचू शकता. आणि हा सहा पदरी हायवे, हा सहा पदरी महामार्ग तुमच्यासाठी खुला झालेला आहे. आणि हे दिव्य स्वप्न, हे महान स्वप्न हे बाळासाहेबांनी अगदी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. भले त्यांच्या त्या हयातीत पूर्ण नाही झालं, पण त्यांच्या पश्चात ते पूर्ण झालं. आणि त्या महामार्गाला नावसुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. काय नाव मिळालं आहे? हिंदू हृदय सम्राट. हिंदू हृदय सम्राट हे महत्त्वाचं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट हे जी काय उपाधी होती ही जनतेने दिलेली आहे, महाराष्ट्रातील जनतेने दिलेली आहे, मराठी माणसाने दिलेली आहे, हिंदूंनी दिलेली उपाधी आहे, त्या शिवसैनिकांनी दिलेली उपाधी आहे, प्रेमापोटी दिलेली उपाधी आहे हिंदू हृदय सम्राट. मित्रांनो, लक्षात आलं का?
अशा या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची स्वप्नपूर्ती झालेली आणि ते हिंदुत्व आजही जिवंत ठेवलेलं आहे. आणि ते जिवंत ठेवण्यासाठी नरेंद्र मोदीजींनी आपला सर्वस्वीपणा लावलेला आहे आणि ते दिसून येते. आता काश्मीरमध्ये त्यांनी रेल्वे लाईन पूर्ण केली, वंदे भारत त्या चिनाज ब्रिजवरून चालवली श्रीनगरपर्यंत. आता श्रीनगर ते क कन्याकुमारी जोडला गेलेला आहे, श्रीनगर ते कन्याकुमारी जोडला गेलेला आहे. आपण पूर्वी म्हणायचो श्रीनगर ते कन्याकुमारी, आता त्या विषय वास्तवात काय झालं आहे, पूर्णत्वास आला आहे, ते स्वप्न पूर्णत्वास आलं आहे. आणि हे स्वप्नसुद्धा बाळासाहेबांनी बघितलेलं. तीनशे सत्तर कलम प पस्तीस ए कलम हे रद्द करण्याचं, म्हणजे एक एक स्वप्न जे आहेत ना त्या युती सरकारमध्ये किंवा एन डी ए सरकारमध्ये, नरेंद्र मोदीजींच्या सरकारमध्ये बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण होत आहे. राम मंदिर, भव्य दिव्य राम मंदिर उभं राहिलं. तीनशे पस्तीस ए सत्तर तीनशे सत्तर कलम पस्तीस ए तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि खुला करून दिला एक महामार्ग काश्मीरमधला. आता भारतातील भारताचा तो अभिबा अभिन्न अंग आहे, अभिन्न अंग आहे सांगायची परिस्थिती राहिली नाही, आवश्यकता राहिली नाही, कारण तो भारतामध्ये पूर्णपणे विलीन झालेला आहे. आता पी ओ के फक्त बाकी आहे, ते सुद्धा एक स्वप्न आता पूर्तीच्या दिशेने मोदीने वाटचाल केलेली आहे. त्यांनी मो पाकिस्तानला सांगितलं आहे निष्कून की आता आपली चर्चा होईल ती फक्त पी ओ केवरती, पाक व्याप्त काश्मीरवरती. मित्रांनो लक्षात आलं का किती मोठी गोष्ट घडवलेली आहे. नक्षलवाद्यांचा समूळ नष्ट केलेला आहे, नक्षलवाद्यांना महाराष्ट्रामधून समूळ नष्ट केलेलं आहे, भारतामधून समूळ नष्ट केलेलं आहे. तो बेडा अमित शहाने पूर्णपणे अगदी लिलाता पेललेला आहे. आता शंभर टक्के अतिरेकी समूळ नष्ट हा बेडासुद्धा अमित शहाने उचललेला आहे, काश्मीरमधून नव्हे तर भारतामधून. आणि हे सगळी स्वप्न बाळासाहेबांची होती. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व आणि हे स्वप्न पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, या युतीचे शिलेदार.
आता दोन भाऊ एकत्र येणार, दोन भाऊ एकत्र येणार, काय करणार एकत्र येऊन? काय तुमचा रोडमॅप आहे? काय तुमच्याकडे योजना आहेत? येऊन काय करणार? काय केलं मराठी माणसाचं भलं? फक्त पाट्या बदलल्या का? उद्योगपती झालेत का मराठी? व्यावसायिक झालेत का उद्योग मराठी माणूस? त्या पाट्यांच्या आतमधलं जे दुकान आहे, पाट्यांच्या जे पाट्या लागल्या आहेत दुकानांची, त्या पाट्याचं दुकान जे आहे ना, त्या दुकानामध्ये मालक कोण आहे हा महत्त्वाचा आहे. आणि त्याच दिशेने आता वाटचालाला सुरुवात झालेली आहे. मराठी माणूस आता स्वतःहून पुढे येतोय आणि उद्योगामध्ये सामील होतोय, व्यवसायामध्ये सामील होतोय. कारण आज नरेंद्र मोदीजी म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्याच्या मागे उभं आहे आणि हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही स्वप्नपूर्तता ही कोणी घडवली, कशी घडवली, कितपत घडवली? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुमच्या लक्षात आलंच असेल की हा समृद्धी महामार्ग जो आता निर्माण झाला, जी स्वप्नपूर्ती झाली आहे बाळासाहेबांची, त्याच्यामुळे जनतेला जी राहत मिळाली आहे, त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे की आपण कुठलाही अवरोधमध्ये न येता थेट मुंबई ते नागपूर आपण पोचू शकतो. त्यामुळे आता विकासाला वेग येईल, विकासाला वेग येईल आणि हाच तो विकास. कहा गया विकास, हा जो प्रश्न विचारला जायचा नरेंद्र मोदीजींना, तो हा विकास आहे. काश्मीरमधला विकास, महाराष्ट्रामधला विकास, कन्याकुमारी ते श्रीनगर हा झालेला विकास लक्षात आलं का? रेल्वे लाईननी कन्याकुमारी आणि श्रीनगर जोडलं गेलं, हा झालेला विकास. वेगाने आता दळणवळणाची साधनं निर्माण झालेली आहेत. मुंबई ते नागपूर शॉर्टकट ते वेगाने हा झालेला विकास. आणि ह्या दळणवळणामुळे दोन शहर जवळ आली आहेत आणि विकास वेगाने होणार आहे. कुठे गेला तो विकास तुमच्या नजरेसमोर आहे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.